मनस्पर्शीय कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. लग्नगाठ अशीही भाग 7. ईशानचा पॉईंट ऑफ व्ह्यू. मी ते बरोबर ऐकले की माझे मन माझ्यावर युक्ती खेळत होते? माझ्या ब्लाऊजची झीप मध्येच अडकली आहे. मला ती उघडण्यास मदत कर. नाही, तिने ते खरंच ते सांगितलं होतं. जोपर्यंत मला अचानक ऐकण्याची समस्या निर्माण झाली नसती, जी मला स्पष्टपणे नव्हती. जर मी तिला एकदाही स्पर्श केला तर माझ्याकडे असलेली नाजूक नियंत्रण मी गमावून बसेन हे मला माहीत होतं. ते नियंत्रण आधीच एका धाग्याने लटकत होती. तिला त्या वधूच्या पोशाखात पाहून जणू ती पापासाठीच बनवली गेली होती. तिचे मोकळे लाल ओठ फक्त पाहणेच एक मोहक होते. तिला धरून तिच्यातून जिवंत दिव्याचे चुंबन घेण्यासाठी प्रत्येक संयम बाळगावा लागला. मग तिने तिचा खालचा ओठ चावला, जणू काही तिने मला पुरेसा छळ केला नव्हता. माझ्या शरीरातील सर्व रक्त दक्षिणेकडे वाहू लागले. माझी पॅन्ट अस्वस्थपणे घट्ट झाली. शाब्बास, ही मुलगी कधीतरी माझा मृत्यू ठरेल. तुला मदत करायची नसेल तर काही हरकत नाही. मला माफ कर. मला ते करायला नको होतं. तिचा आवाज लहान, संकोचलेला होता. तिने तिची नजर जमिनीकडे वळवली. मंद प्रकाशामुळे मला तिचे भाव दिसणे अशक्य झाले. मी माझा जबडा घट्ट पकडला. तिला खरंच वाटलं होतं की मी तिला मदत करू इच्छित नाही, की मला ती नको होती. बाजूला जा, मी आदेश दिला. माझा आवाज शांत पण ठाम होता. तिचा श्वास रोखला गेला, पण ती हलली. आरशासमोर पाऊल टाकत तिची पाठ माझ्यासमोर उघडी करत होती. अर्ध्या उघड्या झिपरवरून गुळगुळीत उघडी त्वचा आणि गुलाबी लेस असलेली ब्रा दिसत होती. गुलाबी, पुन्हा एकदा. तिच्याकडे गुलाबी नसलेले काही होते का? मी हळुवारपणे नियंत्रित श्वास सोडत माझे डोळे थोड्या वेळाने बंद केले, लक्ष केंद्रित करत. पण तिच्या लॅव्हेंडर परफ्यूमचा वास मला एकदम आदळला आणि त्याचप्रमाणे माझ्याकडे असलेले प्रत्येक आत्मसंयम आणखी दूर सरकला. मी एक पाऊल जवळ जाताच माझा जबडा ताणला. मी तिला आरशात अडकवण्यापासून आणि तिचे ओठ गिळण्यापासून काही सेकंद दूर होतो, पण मी ते केले नाही. मी ते करू शकलो नाही. त्याऐवजी मी झिपरसाठी हात पुढे केला. गरजेपेक्षा जास्त तिला स्पर्श करू नये याची काळजी घेतली, पण माझ्या बोटांनी तिच्या त्वचेला घासताच तिने जोरात श्वास घेतला. आरशात तिचे प्रतिबिंब दिसत होते. तिचे काळेभोर डोळे कशाने तरी वाचता येत नाही अशा गोष्टीने कसे चमकत होते. ती पाठ आता माझ्यासमोर पूर्णपणे उघडी होती. तिचा नाजूक पाठीचा कणा दिसत होता. मी माझी नजर तटस्थ ठेवण्यास भाग पडले, पण माझे मन ते युद्धभूमीसारखे होते. मी आरशातून तिच्याकडे डोळे लावून वर पाहिले. ती माझ्याकडे पाहत होती. यावेळी तिच्या नजरेत काहीतरी वेगळं होतं. कदाचित एखादी असुरक्षितता किंवा काहीतरी अधिक धोकादायक, ज्याचे मी नेमके नाव घेऊ शकत नव्हतो. बोलेपर्यंत आमच्यात शांतता पसरली. Thank you. Welcome. पण आमच्यापैकी कोणीही वळून पाहिले नाही. तिने पहिल्यांदाच नजर तोडली. तिच्या मांडीवर बोटे हलत होती. ती स्पष्टपणे घाबरलेली होती. मी एक पाऊल मागे गेलो. अंतर. मला अंतर हवे होते. मी माझ्या वाटेवर थांबलो.
ईशान, मी उत्तर दिले. माझा सूर तिच्याशी जुळत होता. या ईशान ईशान औपचारिकतेत काय होते? मी तिचा नवरा होतो, कोणी अनोळखी नाही. ती बोलण्यापूर्वी संकोचली. जर तुम्हाला हरकत नसेल तर तुम्ही माझे केस साकारण्यास मदत कराल का? तिचा आवाज कुजबुजण्याइतकाच होता. तिची नजर माझ्या नजरेला भिडण्यास नकार देत होती. ती मला मारण्याचा प्रयत्न करत होती का? मी उसासा टाकला, तोंडावर हात फिरवत. मला या खोलीतून बाहेर पडून थंडगार आंघोळ करण्याशिवाय दुसरे काहीही नको होते. पण तिने ज्या पद्धतीने विचारले, सौम्य, संकोचपूर्ण, विश्वासू, मी तिला नकार देऊ शकलो नाही. नक्की? तिने पटकन तिचा दुपट्टा तिच्या उघड्या पाठीभोवती गुंडाळला आणि पुन्हा आरशाकडे वळली. मी तिच्या मागे गेलो, 100 बॉबी पिनने बांधलेल्या बनकडे पाहत. मुली स्वतःशी असे का करतात? मी एक एक करून त्यांना बाहेर काढायला सुरुवात केली. माझ्या बोटांनी तिच्या केसांवर, तिच्या त्वचेवर, तिच्या मानेवर घासले. प्रत्येक स्पर्शाने माझ्या शरीरात उष्णतेचा आणखी एक झटका येत होता, ज्यामुळे श्वास घेणे कठीण होत होते. शेवटी तिचे लांब काळेभोर केस तिच्या पाठीवरून खाली सरकले आणि तिला रेशमी पडद्यासारखे झाकले. सुंदर स्ट्रॉबेरीचा गोड, मादक सुगंधाने माझ्या मनाला भरून गेले. तो तिचा शॅम्पू होता का, की फक्त तिचा स्वतःला रोखू न शकल्याने? मी तिच्याकडे झुकलो, तिचे केस एका बाजूला हलवले आणि खोलवर श्वास घेतला. देवा, तिला दैवी वास येत होता, अगदी माझ्यासारखा. फक्त माझा तिचा श्वास रोखला गेला. तिचे शरीर स्थिर झाले. मग संकोचून ती माझ्यात झुकली. तिचा हात माझ्या गळ्याभोवती गुंडाळण्यासाठी वर आला. मी ताठ झालो. माझ्या एका हाताने आपोआप तिच्या कमरेला पकडलं. माझे बोट तिच्या लग्नाच्या पोशाखात मऊ कापडाभोवती गुंडाळले. दुसरा हात तिच्या मानेमागे फिरला आणि तिला जागी धरले. फुलपाखरू, मी कुरकुरलो. माझा आवाज मंद होता, काहीतरी गडद आणि धोकादायक गोष्टीने भरलेले होते. ती थरथर कापली. जर तुला मी इथे आणि आत्ताच तुला रोमान्स करायचा नसेल तर जा आणि कपडे बदलून घे, मी तिच्या कानात कुजबुजलो. माझे ओठ तिच्या कानाच्या पाळीला चावत होते, कारण देवाची शपथ, माझ्याकडे काहीच नियंत्रण उरले नाही. तिचा चेहरा लाल झाला आणि पुढच्याच क्षणी ती वळून शॉवरखाली गेली, जणू काही तिचे आयुष्य त्यावर अवलंबून आहे. हुशार मुलगी. खोलीतून बाहेर पडताना मी हसलो. माझ्या ओठांवर एक खोडकर हास्य पसरले. सानिकाचा पॉईंट ऑफ व्ह्यू. अरे, हे घडायला नको होतं. मी असं वागायला हवं होतं. तो हे शब्द उच्चारेपर्यंत माझ्या मनात नेमकं हेच घोळत होतं. आज मला त्याची एक नवीन बाजू दिसली, अशी एक आवृत्ती जी मला कधीच माहीत नव्हती. बरं, तो आधी तुझा नवराही नव्हता, माझ्या आतल्या आवाजाने माझी थट्टा केली. आणि बरं, ते खरं होतं. आम्ही स्पष्टपणे काहीही केले नव्हते, फक्त एक छोटासा अपघाती स्पर्श. आणि तरीही त्या आठवणीने माझे गाल जळत होते. ते पापाने बरोबर वाटले. कायदेशीरदृष्ट्या ते बरोबर होते, पण नैतिकदृष्ट्या मला काहीच कळले नाही. माझा आवडता गुलाबी पायजमा घालून त्याला काही हरकत नसेल या आशेने मी शॉवरमधून बाहेर पडले.
सिंकसमोर उभे राहून मी बाथरूममधून बाहेर पडावे की नाही यावर चर्चा केली. जर तो अजूनही जागा असेल तर? आज रात्री मला शेवटची अपेक्षा नव्हती ती म्हणजे तो मला स्पर्श करेल, अशा प्रकारे प्रतिक्रिया देईल. मला हवे असेल. ते विधीमुळे होते का, की त्याला खरोखर ते हवे होते? मी स्वतःला सावरण्यासाठी एक दीर्घ श्वास घेतला आणि मग शक्य तितक्या शांतपणे बाथरूममधून बाहेर पडले. त्याला आधीच झोप लागली असेल अशी आशा होती, पण खोलीत प्रवेश केल्यावर मी सर्वात आधी त्याला पाहिलं. बेडवर पडून. आधीच पांढरा टी-शर्ट आणि काळी स्वेटपॅन्ट घातलेला. पाय कडेला लटकत होते. तो छताकडे एकटक पाहत होता. विचारात हरवला होता. त्याच्या हावभावात काहीतरी पाहून माझे पोट दुखू लागले. त्याला माझी उपस्थिती जाणवली असावी. काही सेकंदातच तो उठून बसला आणि थेट माझ्याकडे चालत आला. आराम कर फुलपाखरू. त्याचा आवाज शांत होता, तरीही आज्ञा देणारा होता. निश्चिंत आहे. मी खोटे बोलले. तो तुझे हात खूप घट्ट पकडत आहे. त्याने माझ्या हातांकडे इशारा केला, जे माझ्या छातीभोवती मृत्यूच्या पकडीत गुंडाळले होते. अरे. मी त्यांना पटकन सोडले. माझ्या चेहऱ्यावर उष्णता जाणवत होती. त्याने क्षणभर माझे निरीक्षण केले. गरजेपेक्षा जास्त वेळ. जणू तो मला वाचवण्याचा प्रयत्न करत होता. माझा खालचा ओठ दातांमध्ये ओढत मी माझी नजर त्या काळी लाकडी फरशीकडे वळवली. देवा, त्याला वाटेल की मी मूर्ख आहे. माझे विचार चक्रातून जाण्यापूर्वीच त्याने माझा हात धरला आणि मला बेडकडे घेऊन गेला. तो काय करण्याचा विचार करत होता? त्याने मला काठावर बसवलं. लाल आणि पांढऱ्या फुलांच्या पाकळ्या आत विखुरलेल्या आणि विसरलेल्या होत्या. मग मला धक्का बसला आणि तो माझ्यासमोर गुडघे टेकला. ते चुकीचे वाटले. तो माझ्यासमोर गुडघे टेकला आहे. तो माझा नवरा आहे. वाकून वाकून वागायला नको. फुलपाखरू, माझ्यावर नजर ठेव. त्याचा आवाज मऊ पण खंबीर होता. माझ्या घशातील गाठ गिळताना मी त्याची नजर त्याच्यावर पडली आणि तो ज्या पद्धतीने माझ्याकडे पाहत होता, ती वासना नव्हती, राग नव्हता, ती उदासीनता नव्हती. ते पूर्णपणे वेगळंच काहीतरी होतं. तुझ्या मनात काय आहे तू मला सांगावे अशी माझी इच्छा आहे. त्याचा स्वर सौम्य होता, जवळजवळ विनवणी करणारा. काही नाही. मी खूप लवकर अस्पष्टपणे बोलले. त्याने जोरात श्वास सोडला. तुला माहीत आहे की तू खूप खोटं बोलते. तेव्हा तू खोटे का बोलले? मी लाजले. त्याला नेहमीच कसे कळते? प्लीज फुलपाखरू. त्याचे हात माझ्या हातांनी वेढले होते. खडबडीत पण उबदार, सुरक्षित. मी तुला विचारतच आहे. नाही, मी तुला विनंती करतो. तुझे विचार माझ्यासोबत शेअर कर. मी निषेध करण्यासाठी तोंड उघडले, पण त्याने मान हलवली. मी तुझा नवरा आहे, तुझा दुसरा अर्धांगी. तू मला काहीही सांगू शकतेस. मग ते तुला काय घालायचे आहे याबद्दल असो किंवा तू वाचत असलेल्या पुस्तकाबद्दल. तुला आवडत नसेल काहीही. त्याने माझे हात दाबले. मी आयुष्यभर तुझ्यासोबत राहण्याची शपथ घेतली आहे. आणि तुला माहीत असायला हवे, मी माझ्या शब्दांपासून कधीही मागे हटत नाही. ते माझ्या पुस्तकांपैकी एकातून आलेले काहीतरी वाटले.
इराज ॲडलने इतके रोमॅन्टिक कधीच म्हटले नव्हते. मला सांग फुलपाखरू, त्याने आग्रह केला. मी खोलवर श्वास घेतला. मला फक्त चिंता वाटत आहे. अर्धसत्य. आशा आहे की तो ते मान्य करेल. बस बाळा. त्याने माझे बारकाईने निरीक्षण केले. मी मान हलवली. त्याच्या काळ्या डोळ्यात थोडे काळेपणा आला, पण मला त्यांच्यात फक्त काळजीच दिसत होती. तू ठीक आहेस ना? मी थांबण्यापूर्वीच प्रश्न सुटला. उत्तर देण्याऐवजी तो हळूच हसला आणि फक्त त्याचे डिंपल दिसू लागले. माझे हृदय वितळले. मी पूर्णपणे ठीक आहे फुलपाखरू, त्याने मला धीर दिला. जोपर्यंत तू ठीक आहेस. मग घड्याळाकडे पाहत तो म्हणाला, उशीर झाला आहे. तुला अजून झोप लागली नाही का? मी नव्हते, पण मी ते म्हणण्यापूर्वीच मला वीज पडल्यासारखी जाणीव झाली. मला त्याच्यासोबत बेड शेअर करावा लागेल. मी नशिबात आहे. मी संकोच केला, पण नंतर मला तो जांभई देत असल्याचे दिसले. त्याचे डोळे थकव्याने लाल झाले होते. मला झोप येत नाही हे त्याला सांगण्याची माझी हिंमत नव्हती. हळूहळू मी आमच्यात सुरक्षित अंतर ठेवून बेडकडे गेले. तो माझ्याकडे वळला, माझा उजवा हात धरला आणि त्याने माझ्या बोटांना एक मऊ चुंबन दिले. गुड नाईट फुलपाखरू. मग मी काही प्रतिक्रिया देण्यापूर्वीच तो आत शिरला आणि माझ्या कपाळावर एक चुंबन घेतले. त्याचा स्पर्श उबदार होता, शांत करणारा. त्यामुळे माझ्यासाठी काहीतरी धोकादायक झाले. आज रात्री तू मला जिवंत असलेला सर्वात भाग्यवान हरामी बनवलेस, तो कुरकुरला. मग बेडसाईड लॅम्प बंद केला आणि झोपी गेला. दरम्यान मी तिथेच पडून जागी होते. अखेर तू माझ्या हातात आलीस. मी आता तुझी चव घेणार आहे. तुला मी मूर्ख वाटलो का? तुला वाटतं की मी तुला त्याच्यासाठी वेश्या समजत नाही? नाही. प्लीज कोणीतरी मला मदत करा. नाही प्रिये, आज रात्री मला जे हवं आहे ते मिळाल्याशिवाय मी जाणार नाही. तू स्वइच्छेने माझ्यासाठी पाय पसरणार आहेस की मला तुला जबरदस्ती करावी लागेल? मी तुला इतके टॉर्चर करणार आहे की तू हरामी ईशान कधी अस्तित्वात होता हे विसरून जाशील. नाही. सानिका, सानिका. कोणीतरी मला हलवत होते आणि मी त्याला पहिले पाहिले. माझ्यावर वाकलेला, त्याचा चेहरा काळजीने भरलेला. अश्रूंनी माझी दृष्टी धूसर केली. वादळात अडकलेल्या पानांसारखे माझे शरीर थरथर कापत होते. इकडे ये बाळा. त्याचा आवाज सौम्य होता, पण खंबीर होता. सुरक्षित. मी काही प्रतिक्रिया देण्यापूर्वीच त्याने मला त्याच्या बाहूंमध्ये ओढले. माझा चेहरा त्याच्या छातीवर दाबून मी माझे हात त्याच्याभोवती गुंडाळले आणि जीवापाड त्याला चिकटून राहिले. त्याची बोटे माझ्या केसांमध्ये गुंतली. हळूहळू हात फिरवत, तू ठीक आहेस, मी तुला पकडले आहे. मी आणखी जोरात रडले. त्याच्या उबदारपणात स्वतःला गाडून घेतलं. तो विचारात नव्हता हे माझ्या एका भागाला आवडले. त्याने स्पष्टीकरण मागितले नाही. तो फक्त समजून घेत होता. माझ्या दुसऱ्या भागात अपराधीपणाची भावना निर्माण झाली. मला माफ कर, मी तुझी झोप उद्ध्वस्त केली. मूर्खपणा. त्याचा आवाज मऊ पण ठाम होता. तू माझी बायको आहेस. तुला वेदना होत आहे जाणून मी झोपू कसा?
माझ्या गालावरून एक अश्रू पुन्हा ओघळले. Thank you Ishan. त्याचे बोट थांबले. तो थोडा मागे सरकला आणि माझा चेहरा दाबला. अरे, मी काही चुकीचं बोलले का? त्याच्या भुवया काळजीने विणल्या. मी मान हलवली. तू फक्त माझ्याशी खूप छान वागतोस. तो हसला. माझे अश्रू पुसत म्हणाला, नक्कीच मी आहे. तू माझी पत्नी आहेस सानिका. त्याच्या पुढच्या शब्दांनी माझा चेहरा पेटला. तर मी तुझा ईशान आहे ना? माझे लक्ष विचलित करण्याचा आणखी एक प्रयत्न. कधीकधी मला आश्चर्य वाटतं की त्याला नेहमीच मला कसे हाताळायचे हे माहीत असतं. मी त्याला माझे सर्वात चांगले कुत्र्याच्या पिल्लासारखे डोळे दिले. तेच डोळे जे आमच्या लग्नापूर्वी त्याच्यावर मोहिनीसारखे काम करायचे. त्या अंधाय शांत खोलीत त्याचे हास्य फुटले. एक खोल, शांत आवाज ज्याने माझ्या हृदयाचे ठोके कसे तरी शांत केले. पण मग जितक्या लवकर ते आले तितक्याच लवकर त्याचे हास्य मंदावले. सानिका, त्याने हाक मारली. त्याचा स्वर आता मऊ, अधिक गंभीर झाला. हो. त्याची नजर मी सहजतेने माझ्या ओठांना चावत भेटले. ही मला लहानपणापासूनची चिंताग्रस्त सवय होती. त्याने तोंड उघडले. उचकी, आता नाही. मी थबकले. तो निराश झाला. जेव्हा जेव्हा मी रडायचे तेव्हा मला उचक्या येत होत्या आणि अर्थातच मी त्या पूर्णपणे विसरून गेले. मी त्याच्याकडे पाहिले. तो तणावात होता. पण मला चिडवण्याऐवजी तो फक्त हसला. एक मऊ, जाणणारे स्मित ज्यामुळे माझे पोट धडधडत होते. म्हणा, आणखी एक अडचण, मग दुसरी आणि अशा प्रकारे त्याची एक संपूर्ण उचकीची मालिका सुरू झाली. माफ कर. छान. जणू काही आज रात्री मी स्वतःला पुरेसे लाजवलेले नाहीये. पण खरंच मला आता त्याची सवय व्हायला हवी होती. मी नेहमीच त्याच्यासोबत सर्वात अपमानास्पद परिस्थितीत अडकले होत्याने डोके हलवले. त्याच्या काळ्या डोळ्यांत मजा नाचत होती आणि नंतर नाईटस्टँडवरील पाण्याच्या भांड्याकडे हात फिरवला, फक्त ते शोधण्यासाठी रिकामे. ब्रावो. त्याने माझ्याकडे दिलगिरी व्यक्त केली, पण मी फक्त खांदे उडवले. ती काही मोठी गोष्ट नव्हती. मला स्वतःहून उचकीचा सामना करण्याची सवय होती. पण मग त्याचे ओठ हास्यात गुंडाळले. त्यांना थांबवण्याचा माझ्याकडे आणखी एक मार्ग आहे, तो म्हणाला. त्याच्या आवाजात मजा येत होती. माझे डोळे पाणावले, संशयास्पद. काय? मी माझे वाक्य पूर्ण करण्याआधीच तो आत शिरला आणि मग माझ्या ओठांवर मऊ ओठ दाबले गेले. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.